नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
Kolhapur Belgaum N H four रोडवर सदर बाजार कोल्हापूर येथून गोमांस घेऊन जात आहे याची गोपनीय माहिती श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना एका गोभक्ताकडून गाडी क्रमांक एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस या बोलेरो पिकअप गाडीमधून दोन टन गोमांसची बेकायदेशीररित्या वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाली. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांना सूचना देऊन कागलकडे पाठवून दिले. यावेळी गोरक्षण सेवा समिती कागल येथील ओंकार त्रिगुणे व गोरक्षक यांनी एन एच फोर रोड शेजारी अशोका हॉटेलच्या समोर कागल येथे सापळा रचून ही गाडी पोलिसांच्या मदतीने रात्री साडेदहा वाजता जप्त केली. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंड यांनी कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार साहेब यांनी संपर्क करून मदतीसाठी विनंती केली. यावेळी पोलीस निरीक्षक यांनी मदतीसाठी पोलिसांची तुकडी पाठवून दिली. यावेळी गाडी चालक आतिक मदार बेपारी यांच्यावर कागल पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. यावेळी पुढील तपासणीसाठी गोमांस कागल येथील पशु अधिकारी पशु अधिकारी प्रतीक पुरी गोसावी यांनी पुणे येथे पाठवून दिले. जप्त केलेले गोमांस नष्ट करण्यासाठी कागल नगरपालिकेने कचरा डेपो येथे जेसीबीने खड्डा खोदून व केमिकल टाकून जप्त केलेल्या गोमांस याची विल्हेवाट लावण्यात आली. ही कारवाई करतेवेळी गोरक्षण सेवा समितीचे गोरक्षक सागर श्रीखंडे, ओंकार त्रिगुणे, समरजित जाधव, अथर्व करंजे, सोहम किंकर, प्रेम त्रिगुणे, पार्थ जाधव, केतन कदम, विशाल मर्दानी, अथर्व कस्तुरे, प्रवीण खंबाळे, गुरुप्रसाद पोकले, सागर कोळेकर या गोरक्षक यांनी ही कारवाई यशस्वी केली. कारवाईमध्ये कागल नगर परिषद यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच कागल पोलीस स्टेशनने ही कारवाई केली. यावेळी गोरक्षण सेवा समितीच्या वतीने गोभक्त व गोसेवकांना आवाहन करण्यात आले की कुठल्याही प्रकारे गोमाता, गोवंश तसेच गोमांसाची बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा गोरक्षण सेवा समितीच्या गोरक्षकांना कळवावे असे आवाहन यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी केले.
जय श्रीराम, जय गोमाता. काल अठ्ठावीस मे रोजी रात्री श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना महाराष्ट्रामधून एक गोपनीय माहिती मिळाली गोभक्ताकडून की दोन टन पेठ वडगावहून कर्नाटकमध्ये दोन टन गोमांसची वाहतूक होत आहे. त्या गाडीचा नंबर एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस हा असून ही गाडी कर्नाटकामध्ये गोवंश घेऊन जात आहे अशी गोपनीय माहिती स्वामीजींनी मिळाली. स्वामीजींनी गोरक्षण सेवा समिती कागल येथील कार्यकर्त्यांना या घटनेची माहिती दिली आणि ह्या कार्यकर्त्यांनी सापळा रचून एन एच फोर जो पुणा बेंगलोर हायवे रोड आहे, ह्या हायवेवर जे कागलमध्ये अशोक हॉटेल आहे, या अशोक हॉटेलच्या शेजारी सापळा रचून ह्या गाडीला जप्त केलं आणि कागल पोलिसांच्या मदतीने ही गाडी पोलीस स्टेशनला आणून ह्या गाडीवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यासोबत आपल्या इतर परिसरातील जे गोभक्त आहेत, जे गोसे गोसेवक आणि गोरक्षक आहेत, यांना आव्हान आहे की आता बकरी ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गोमाता आणि गोवंशाची कत्तल होणार आहे, तर सर्वांनी जागृत राहून, सजग राहून अशा पद्धतीचं कुठेही बेकायदेशीररित्या कत्तल किंवा गोवंशाची वाहतूक होत असेल तर त्यांनी गोरक्षण सेवा समिती, त्याच आजूबाजूच्या जे गोरक्षक आहेत त्यांना संपर्क करावा आणि हा ह्यांचा डाव उधळून लावण्यासाठी आम्हाला सहकार्य करावा, असा आम्ही गोरक्षण सेवा समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.